नरेंद्र अध्यक्ष बोलले पण लोकशाही पद्धतीनं आंदोलन करणं पोषण करणं आज सगळ्यांना अधिकार मिळाला आणि त्या पद्धतीनं ते आंदोलन करतात आमचं एवढंच म्हणणं आहे की आंदोलन करत असताना इतरांना त्रास नये संयमानं शांततेनं आणि कोर्टाच्या जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांनी जर आंदोलन केलं परंतु आरक्षणाच्या संदर्भात आमची पहिल्यापासून स्पष्ट भूमिका आहे आमचा वैयक्तिक तर पाठिंबा आहे की आरक्षण मिळालं पाहिजे आमच्या सरकारचाही पाठिंबा आहे की आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि आमच्या सरकारना देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वात आरक्षण दिलंही होतं हे आरक्षण त्या काळात आमच्या सरकारला हायकोर्ट टिकवलं पण होत मध्यंतरीच्या काळात सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर जे काही राजकीय पक्ष सत्तेवर आले त्यांना ते सुप्रीम कोर्टात टिकवत आणि त्याच्यामुळं ते आरक्षण आमचं नाही राहिलं मिळालं नाही आम्हाला आता नव्यानं आरक्षणाची मागणी सुरू झाली समाजाला वाटतं मिळावं सरकारला वाटतं मिळावं पण कोर्टाच्या आदेशात ते रद्द झालेलं आहे आता सरकार काही मुद्द्याचं अभ्यास करतोय आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की हैदराबादचं गॅजेट आहे त्या गॅजेटच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती झालेली त्याचा अभ्यास चालू आहे त्या सा समितीला मुदतवाढ आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की त्या शिंदे समितीच्या अहवाला समितीला मुदतवाढ द्यावं अशी समाजाची मागणी ती मुदतवाढ दिली अहवालाची वाट पाहिली पाहिजे आणि अहवालात जर आलं द्या तर सरकार तो अहवाल स्वीकारेल तो सरकारचा विषय पण त्यांना अधिकारी आंदोलन करण्याचा उपोषण करण्याचा आमचं काही मत नाही पण शेवटी कोर्टाचे जे निर्णय असतात ते मान्य मात्र सगळे सोयरे आणि सरसकट आरक्षण या मागणीकडे कसं या सगळ्या गोष्टी शिंदे समितीच्या त्या आहेत आणि कोणी एक माणूस हे विषय ठरवू शकत नाही समितीची शिफारस काय त्याच्यानुसार पुढची कारवाई